तिथल्या कोपऱ्यात जाऊन एक मारतो
चल मग.
ते दोनच लाईव्ह मारतो. नाही नको नको पकड जाऊ.
पोलीस स्टेशन, हॉस्पिटल आणि जे घटना झाली त्या ठिकाणी.
ते घर किती लांब आहे तुझे?
इथून घर 1 किलोमीटर, जे घटना झाल्या 1 किलोमीटर होतं.
पलीकडे. आणि पत्नी वाटते मानसी मंगेश काळोखे.
माणसं विहारी विहारी विहारी.
हाच
कुटुंबांचं
राम
कुटुंबाचा आणि नातेवाईकाचा मृतदेह आम्ही हातात आला.
मृतदेह ना. हां, महासत्ता इकडे येतो. फक्त मी इथून दिसतो का सांगा का? बरोबर.
काला दिसतो पूर्ण.
दिसतो. नमस्कार, महासत्ता या टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. खरं तर दुःखद घटना आहे, कारण का खोपोलीच्या आता निवडणुका आणि त्याच्यानंतर मतदानाचा निकाल जाहीर झाला आणि आज जर बघितलं सकाळीच एक खळबळजनक घटना समोर आली. कर्जतच्या नवनिर्वाचित ज्या निवडून आलेल्या आहेत, सॉरी कर्जत नाही, खोपोलीमध्ये खोपोली नगरपालिकेच्या जे नवनिर्वाचित ज्या मानसी मंगेश काळोखे या ज्या नगरसेविका ह्या निवडून आल्या होत्या, त्यांचे पती आहेत मंगेश काळोखे यांची आज सकाळीच हत्या करण्यात आलेली आहे.
खोपोली खोपोली.
मंगेश हे मुलींना शाळेत सोडण्यासाठी म्हणून जात असताना त्यांच्यावर अज्ञातांनी हा हल्ला केलेला आहे. खरं तर आज सकाळच्या सुमारास ही घटना घडल्यामुळे आज खोपोली परिसर आहे पूर्णतः हादरून गेलेला आहे. आणि त्याचप्रमाणे जर बघितलं तर सध्या जे त्यांचे नातेवाईक असतील त्यांनी तरी त्यांचा मृतदेह ताब्यात घेण्यात नकार दिलेला आहे. आणि त्याचप्रमाणे जर बघितलं तर संपूर्ण खोपोली पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये खोपोली परिसरातील जे नागरिक असतील, त्यांचे समर्थक असतील, ते मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत. मानसी ज्या काळोखे आहेत ह्या आत्ताच नगरसेवक म्हणून निवडणुकीमध्ये उभ्या होत्या वार्ड क्रमांक 2 मध्ये, आणि त्या आता निवडून आल्यानंतर कुठेतरी याला राजकीय वळण लागलंय असं बोललं जात आहे. आणि त्याचमुळे आज जर बघितलं तर 2 दिवसापूर्वी मंगेश आहेत हे तिरुपतीला आपल्या सहकाऱ्यांच्या सोबत गेले होते आणि काल परवा दिवशी ते खोपोलीत आले आणि आज सकाळी मुलींना त्यांच्या शाळेत घेऊन जात असताना शाळेत मुलींना सोडलं आणि परतीच्या प्रवासाच्या वेळी दरम्यान हा त्यांच्यावर हा हल्ला झालेला आहे. एकूणच जर आज बघितलं तर त्यांचं घर आणि जी काय घटना आहे ती साधारणतः 1 किलोमीटरच्या आसपास आहे आणि जो बार आहे त्या बारच्या समोरच ही हत्या झालेली आहे. याबाबत पोलीस आहेत, पोलीस तपास घेत आहेत, पण मात्र सध्या तरी खोपोलीमध्ये तणाव वाढलेला आहे. आपण एक इकडे जर बघितलं तर हा जो परिसर आहे हा खोपोली पोलीस ठाण्याचा हा जो परिसर आहे हा आपल्याला पाहायला मिळतोय. एकूणच जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. आणि आणखी एक अशी माहिती आमच्याकडे मिळते की जे मंगेश काळोखे आहेत त्यांच्या घरासमोर फायरिंग झालेली आहे असं समजतंय. सध्या तरी खोपोली पोलीस ठाण्याच्या समोर संपूर्णतः खोपोली परिसरातील जे नागरिक आहेत ते येथे जमलेले आहेत. आपले कर्जत खालापूर विधानसभेचे जे आमदार आहेत त्यांचे भाऊ येथे त्यांचे भाऊ इथे आहेत. कारण का जे मंगेश काळोखे आहेत हे शिंदे गटाचे कार्यकर्ते होते आणि एक नावाजलेले कार्यकर्ते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं आणि त्यांची हत्या ही राजकीय हेतूनच झाल्याचं हे ते बोललं जात आहे. एकूणच सध्या तरी बघितलं तर खोपोली परिसरामध्ये सध्या तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. मंगेश काळोखे यांच्या कुटुंबाने मात्र त्यांचा मृतदेह हा ताब्यात घेण्यासाठी नकार दिलेला आहे. जोपर्यंत आरोपी पकडला जात नाही या सगळ्या गोष्टी आहेत. हा सध्या तरी येथे आपण बघितलं तर खोपोली पोलीस ठाण्याच्या बाहेरच ही गर्दी आपल्याला पाहायला मिळते.
मी तुम्हाला सांगितलं की जे मंगेश काळोखे आहेत त्यांची हत्या ही राजकीय हेतूनेच झाल्याचं असं बोललं जात आहे, कारण का त्यांची जी पत्नी आहे मानसी मंगेश काळोखे या वार्ड क्रमांक 2 मधून निवडून आलेले आहेत. नुकताच ज्या खोपोली नगरपालिकेच्या ज्या निवडणुका झालेल्या होत्या त्यामध्ये त्या निवडून आल्या शिंदे शिवसेना गटाकडनं आणि कुठेतरी याला गालबोट लागण्यासाठी या राजकीय हेतूनेच ही हत्या करण्यात आल्याचं बोललं जात आहे. सुरुवातीला जे आरोपी आहेत ते आले, त्यांनी त्यांची गाडीला धडक दिली आणि त्यानंतर कोयत्याचे धारदार शस्त्राने ही हत्या त्यांच्या करण्यात आलेली आहे. एकूणच आरोपी कोण आहेत हे अद्याप समजलेलं नाही आहे. पोलीस येथे पोलीस तपास सुरू आहे. रायगडचे पोलीस अधिकारी असतील ते येथे दाखल होत आहेत. त्याचप्रमाणे कर्जतमध्ये नवीन PI आहेत, त्यांनी जो चार्ज घेतला होता ते देखील येथे उपस्थित झालेले आहेत. एकूणच जर बघितलं तर कर्जत, नेरळ आणि रसायनी पोलीस ठाण्याचे जे पोलीस अधिकारी आहेत त्या या खोपोली पोलीस ठाण्यामध्ये हजर झालेले आहेत. खरं तर राजकीय दृष्टीने ही हत्या झाली असल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. त्याचमुळेच येथे जे खोपोलीमध्ये आहे हा तणाव वाढलेला दिसतोय. सध्या तरी आपण हे जे दृश्य दिसतोय माझ्या मागे पोलीस फौजफाटा असेल, त्याचप्रमाणे जी नागरिकांची गर्दी आहे ती पोलीस ठाण्याच्या बाहेर आपल्याला ते दिसून येत आहे. मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
हे जे दृश्य बघतोय आपण, हे खोपोली पोलीस ठाण्याच्या बाहेरचं दृश्य आहे. सध्या तरी मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा येथे जमा होत आहे. एकीकडं नागरिकांची गर्दी मोठ्या प्रमाणात इथे आहे. जाऊन आले? आपण आहोत खोपोली पोलीस ठाण्याच्या बाहेर आणि आपण इथून जी परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे. खरं तर खोपोली आज सकाळीच या खुनाने हादरून गेले आणि एकूणच जर आता सध्या तरी आपण बघितलं तर या परिसरात खोपोलीचा जो पोलीस ठाण्याचा जो परिसर आहे तो पूर्णतः इथे गर्दीने भरून गेलेला आहे. मोठ्या प्रमाणात इथे ट्रॅफिक देखील झालेली आहे, कारण का नागरिकांचा जो जो आक्रमकपणा आहे तो इथे आपल्याला इथं दिसून येत आहे. त्याचप्रमाणे माहिती घेण्यासाठी संपूर्णतः आपण जर बघितले तर इथे नेरळ असेल, कर्जत असेल, रसायनी पोलीस ठाणे असतील, या चारही पोलीस ठाण्याचे जे अधिकारी आहेत ते या ठिकाणी इथे दाखल झालेले आहेत. त्याचप्रमाणे आपण जर बघितलं तर मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की आमच्या सूत्राने आणखी एक माहिती समोर आलेली आहे, ती म्हणजे सकाळी इथे खून झाला होता, मर्डर झाले आणि त्याचप्रमाणे त्यांच्या घराच्या समोर <coughs> सॉरी आपण बघितलं तर त्यांच्या घराच्या समोर बंदुकीतून गोळ्या फायरिंग करण्यात आल्याची घटना आपल्याला माहिती समोर येत आहे. एकूणच हा जो परिसर आहे सध्या तरी तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
हां.
सध्या मी पुन्हा तुमच्या समोर आले आहे, त्याचं कारण एकच आहे की हा जो मंगेश काळोखे हा जो कार्यकर्ता होता तो शिंदे गटाचा होता आणि त्यामुळे आज बघितलं तर इथे मोठ्या प्रमाणात जे आहेत ते शिंदे गटाचे शिवसैनिक आहेत ते येथे दाखल झालेले आहेत. राजकीय हेतूने हा हत्या ही करण्यात आल्याचं बोललं जात आहे. मात्र अद्याप एक आणखी एक खळबळजनक घटना घडली आहे, ती म्हणजे सकाळी मंगेश काळोखे यांची हत्या करण्यात आल्यानंतर आता त्यांच्या घरासमोर काही गोळीबार झाल्याची माहिती आमच्यासमोर येत आहे. एकूणच जर आज बघितलं तर पूर्णतः वातावरण आज सकाळीच बघितलं तर एका खुनाने हादरलं होतं. खोपोली शहर पूर्णतः हादरून गेलेलं आहे. आज सकाळीच एका नवनिर्वाचित नगरसेविका आहे तिच्या पतीचा हत्या येथे करण्यात आल्याने आणि ते खास करून जर बघितलं तर पूर्णतः कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघामध्ये शिंदे गटाची सत्ता आहे. त्यांचा आमदार महेंद्र थोरवे ते आहेत आणि त्यामुळे कुठेतरी शिंदे गटाला श्रेय देण्यासाठी किंवा ही हत्या झाली का या सगळ्या गोष्टी असतील, मात्र यामागे पोलीस तपास आहे तो सुरू झालेला आहे. पोलिसांची फौजफाट आहे ही मोठ्या प्रमाणात इथे दाखल झालेली आहे. तुम्हाला मी जो खोपोली परिसरातील जे दृश्य आहे ते दाखवलेलं आहे की कशा प्रकारे ते मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी जमलेली आहे. त्याचप्रमाणे शिंदे गटाचे जे कार्यकर्ते आहेत ते येथे दाखल झालेले आहेत. ही जी हत्या करण्यात आली होती ही सकाळी साधारणतः 7:30-8च्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. जे मंगेश काळोखे आहेत हे आपल्या दोन मुलींना घेऊन शाळेत सोडण्यासाठी निघाले होते आणि परतीच्या दरम्यान त्यांच्यावर हा हल्ला केलेला आहे. अज्ञात आरोपींनी त्यांची पहिले गाडीची ठोकर दिली आणि गाडीवरून त्यांना खाली पाडण्यात आलं आणि त्यानंतर धारदार कोयत्याने ही हत्या करण्यात आल्याचं बोललं जात आहे. खरं तर सकाळच्या दरम्यान ही घटना घडली आहे, त्यामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्याचप्रमाणे आता जर बघितलं तर मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगितलं की पोलीस ठाण्याबाहेर जर गर्दी जरी असली तरी येथे मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा बोलवण्यात आलेला आहे. कर्जत, नेरळ, माथेरान आणि रासायनिक पोलीस ठाण्याचे जे अधिकारी आहेत ते इथे दाखल झालेले आपल्याला एकंदरीत इथून दिसून येत आहेत. सध्या तरी जे वातावरण आहे ते आपल्याला माझ्या मागेच आहे, पोलीस ठाण्याच्या बाहेर आहे मी आणि तिथून आपल्याला हे अपडेट देत आहे.
कुठला चॅनल आहे?
Mahasatta Times, Mahasatta Times.
Maharashtra Mahasatta Times.
आपण बघतोय खोपोली पोलीस ठाण्याच्या बाहेर शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांचे मोठ्या प्रमाणात गर्दी जमलेली आहे. आज सकाळी जे मंगेश काळोखे आहेत ते सर्वसामान्यामध्ये मिसळून राहणारी व्यक्ती होती आणि त्याचप्रमाणे जर बघितलं तर शिंदे गटामध्ये त्यांचं एक वर्चस्व होतं आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात येथे कार्यकर्त्यांची गर्दी येथे जमलेली आपल्याला एकंदरीत इथं दिसून येत आहे. सकाळी ही घटना घडल्यामुळे पूर्णतः खोपोली शहर आहे हे हादरून गेलेलं आहे. एका राजकीय हेतूने ही हत्या करण्यात आली आहे. या सगळ्या अशा तपास आता पोलीस यंत्रणा राबवत आहे.
हो, येतो मी.
आणि.